Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार खरं म्हणजे महाराष्ट्रातले वाचाळवीर आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. पूर्ण पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी निषेध मोर्चा काढण्यात आला. आमचे युवा नेते आणि या देशाचे विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी यांच्याबद्दल अपशब्द आणि निषेधार्ह वक्तव्य केल्याबद्दल त्यांचा निषेध करण्यात येतो. आम्ही सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. दुर्दैव असं आहे की आज या देशामध्ये खऱ्या अर्थाने बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार खासदारांच्यावरती जे सत्ता पक्षामध्ये आहेत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आणि एखाद्या सर्वसामान्य माणसाने किंवा विरोधी पक्षातल्या एखाद्या नेत्याने जर असं प्रकारचं वक्तव्य केलं तर त्वरेने कारवाई होते. हा खरं म्हणजे लोकशाहीतला खूप मोठा दुरावा आणि एक खऱ्या अर्थाने जर आपण म्हणायला गेलं तर हे बेबंदशाहीकडे चाललेलं हे सरकार आहे आणि याचा पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्ही सर्वच, माझे सर्व तालुका अध्यक्ष, आम्ही सर्वजण या गोष्टीचा जाहीरपणे निषेध करतो आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना आम्ही आपल्या सर्व चॅनलच्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की या वाचाळवीर जे तुमचे सहकारी आहेत यांच्यावरती योग्य तो पायबंद घालावा. आपण घरी लवकरच जाणार आहात, परंतु त्याच्या अगोदर जर ह्या वाचाळवीरांना जर आपण घातलं नाही तर आणखी लवकर आणि खूप दुर्दैवी पद्धतीने तुम्हाला सर्वसामान्य जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. पुन्हा एकदा राहुलजींची स्पष्टता, राहुलजींचे विचार, काँग्रेस पक्षाचं सर्वसामान्य माणसाबद्दल आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीवरती असणारा दृढ विश्वास यामुळेच आंदोलनाचं पावित्र्य घेऊन आम्ही त्या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे आणि आमची अपेक्षा आहे महाराष्ट्र सरकार याच्यामध्ये हस्तक्षेप करून योग्य तो या वाचाळवीरांचा त्या ठिकाणी कारवाई करेल.